आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीतील हँग ऑन या कॅफेमध्ये गुंगीचं औषध देऊन एका मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे अशा काही कॅफेची श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली होती. दरम्यान महापालिकेकडून अशा कॅफे चालकांनी कोणत्या कारणासाठी परवाना घेतला होता का आणि त्या ठिकाणी नक्की कोणता व्यवसाय चालू आहे याची चौकशी करून त्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन चौगुले यांनी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांना निवेदन दिलं आहे.
गेले 1.25 ते 1.5 वर्ष झालं या संदर्भातल्या तक्रारी करतोय, निवेदनं दिलेली आहेत, माहिती प्रशासनाला दिलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोहोचवलेला आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भातल्या सूचना त्यावेळी दिलेल्या होत्या. मात्र सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे, अवैध कॅफे या ठिकाणी सुरू होते आणि या कॅफेमध्ये ज्या 6 महिन्यामध्ये 2 घटना झाल्या, अल्पवयीन मुलींवरती या कॅफेच्या आधारावरती बलात्कार करण्यात आले. ही दुःखद घटना, सांगलीला काळीमा फासणारी ही घटना आपल्या सांगलीमध्ये घडली. त्याची एक रिॲक्शन परवा दिवशी आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली. आज मी आपल्या महापालिकेचे आयुक्त शुभमजी गुप्ता साहेब यांना भेटायला आलो होतो आणि त्यांना आपण रिक्वेस्ट केली, त्यांना एक निवेदन आपण दिले की सांगलीमध्ये जे असे कॅफे आहेत त्यांनी महापालिकेची परवानगी घेताना कुठला व्यवसाय दाखवलेला आहे, त्या कॉफी शॉपचं स्ट्रक्चर काय आहे, हे लीगल इलिगल तपासणं आणि याच्यावरती कारवाई करणं अशा प्रकारचं हे निवेदन आहे. त्यांना सांगलीतल्या अनेक कॉफी शॉपची माहितीसुद्धा दिलेली आहे आणि आपण महापालिकेकडून ही कारवाई करून जे कंपार्टमेंट्स अनधिकृत आहेत, अनधिकृत कॉफी शॉप आहेत, याचा परवाना तपासावा, हे अड्डे, हे कॅफे शॉप उद्ध्वस्त करावे, हे उद्ध्वस्त करून त्यांचे परवाने रद्द करावे अशा प्रकारची मागणी आज आपण सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आयुक्तांना केलेली आहे. आणि इथून पुढे हे आंदोलन फक्त सांगलीपुरतं नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल आणि अशा प्रकारचे कॅफे शॉप आणि अशा प्रकारचे अवैध व्यवसाय आम्ही या कॅफे शॉपचे चाललेले सगळे धंदे हे सगळे महाराष्ट्रातून उखडून टाकू. हा आमच्या देशातील पुढच्या पिढीचा विषय आहे, आमच्या भवितव्याचा, मुलांच्या भवितव्याचा हा विषय आहे. म्हणून आज ही सुरुवात सांगलीतून झालेली आहे, मात्र आता महाराष्ट्रामध्ये याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या तुम्हाला लवकरच दिसेल. आणि जे जागा मालक आहेत ते याच्यामध्ये नोन आहेत, त्यांना हे सगळे धंदे माहीत आहेत आणि त्यांनी नेहमीच्या भाड्यापेक्षा डबल भाडं या कॅफे शॉपकडून घेत आहेत. काही लोकांना माहिती नाही की त्यांनी गाळा भाड्यानं दिला आहे कॉफी शॉपसाठी, मात्र तिथं काय प्रकार जातो हे काही मालकांना माहिती नाही आहे गाळ्याच्या. तर मी त्यांनाही आव्हान करतो सगळ्यांना की आपण भाड्यानं दिलेला जो गाळा आहे किंवा जे काही शॉप्स असतील त्याच्यामध्ये नेमका काय प्रकार चालतो हे त्यांनी तपासून घ्यावे, नाहीतर एखादी घटना घडली तर नाविलाज असतो, तुम्हाला सुद्धा ह्या गुन्ह्याला किंवा ह्या शिक्षेला सामोरं जावं लागेल आणि तो नंतर पश्चाताप करून उपयोग नाही. त्याच्यापेक्षा आपण असे जर तुमच्या गाळ्यामध्ये कोणी भाड्याने घेऊन अवैध व्यवसाय चालवत असेल तर ते ताबडतोब बंद करावे असे मी या सगळ्यांना आवाहन करतो.
राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वी आदेश दिले होते महाराष्ट्रातले असे जे अवैध कॅफे आहेत याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात. सातारा, बुलढाणा, कोल्हापूर आदी जिल्ह्यामध्ये कारवाई झाली, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये कारवाई होत नाही. याला काय राजकीय पाठबळ असू शकतं काय?
राजकीय पाठबळ असू शकतं, ते असल्याशिवाय हे कॅफे शॉप सुरू राहू शकत नाही. त्याचबरोबर त्या त्या स्थानिक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत तेही या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत, कारण वारंवार त्यांना इन्फॉर्मेशन देऊनसुद्धा ते कारवाई करत नसतील. एखादी घटना झाल्यानंतर, मारामारीची घटना कॅफे शॉपमध्ये झाल्यानंतर त्यांना इन्फॉर्म केल्यानंतर 2 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या कॅफेमध्ये गाडी पोचायला 20 मिनटं लागतात आणि त्याच्या आधी त्याला इन्फॉर्मेशन गेलेली असते. याचा अर्थ हे सगळे जे स्थानिक त्या त्या भागातले इन्चार्ज आहेत हे सगळे या कॉफी शॉपवाल्यांना हप्तेखोरी करून मॅनेज आहेत आणि त्यांच्यामुळेच हा प्रकार या ठिकाणी घडत आहे. आपल्या सांगली जिल्ह्याचे SP चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, नवीन आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, ते आल्यापासून निवडणुकांचंच सगळं हे सुरू आहे. त्यामुळे SP साहेबांना ह्यातला कदाचित कुठलाही विषय माहीत नाही. आम्ही आता ही घटना झाल्यानंतर त्यांना हे सगळे विषय समजलेत, पुन्हा सविस्तर भेटून या संदर्भातली आम्ही त्यांना सगळी माहिती देणार आहोत.